शिवाय आपल्याला निधी टाकता येत नव्हता आणि 25-15 मधून 20 लाख रुपये जर टाकायचं झालं तर एखाद्या गावाला 4 लाख 5 लाख रुपये निधी येतोय, ही 4 गावाचा निधी परत टाकायचा आणि 4 गावाला थांबवायची परिस्थिती येत होती. म्हणून तरी सुद्धा त्या रस्त्याला जवळजवळ 20 लाख रुपये टाकून त्या रस्त्यात सुद्धा आपण काम करतोय. शिवाय हुन्नूर ममदाबाद लोणार पळकरवाडीला सुद्धा 3.5 कोटीचं आपण या निमित्तानं दिलेलं आहे. हुन्नूर मारोळीला सुद्धा 1.50 कोटीचं या निमित्तानं दिलेलं आहे. मानेवाडी हुन्नूर 3 कोटी 65 लाखाचं रस्त्याचं काम या निमित्तानं आपण दिलेलं आहे. शिवाय पाटकळ नंदेश्वर भोसे हुन्नूर रस्ता हा जवळजवळ 24 कोटी रुपये या रस्त्याला या निमित्तानं दिलेला आहे. मला मान्य आहे की या रस्त्यावरचं काम अतिशय संथ गतीनं झालंय, परंतु निधी अभावी थोडं संथ गतीनं झालंय, परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये 100% या रस्त्याचं काम आपण 100% पूर्ण करू. आणि या निमित्तानं मला एक गोष्ट या रस्त्याच्या बाबतीत सुद्धा नमूद करावीशी वाटते की या रस्त्यावर गेल्या 25 वर्षामध्ये कुठलं डांबराचं एक टिपरून सुद्धा म्हणजे एखादं कुठलंही काम त्या ठिकाणी मंजूर झालं नाही. 25 वर्षानंतर पहिल्यांदाच जवळजवळ 24 कोटी रुपये मंगळवेढ्यापासून म्हणजे मंगळवेढापासून ते आपल्या ह्याच्यापर्यंत हुन्नूरपर्यंत येणाऱ्या रस्त्याला आपण त्या ठिकाणी निधी दिलेला आहे. आणि हा निधी आज देत असताना मला नक्की खात्री आहे, जरी कामाचा थोडाफार जरी वेळ झाला असेल परंतु चांगल्या पद्धतीचा रस्ता करून आज आपल्या भागाला दळणवळणाचं एक चांगलं काम या निमित्तानं 100% होणार आहे. कारण तालुक्यातले मला वाटतंय येणाऱ्या 6 महिने वर्षाच्या कालावधीत आता मार्चला जर याचं बजेट आलं तर मला वाटतंय मार्चच्या दरम्यान हे सगळे रस्ते जवळपास पूर्ण होऊन म्हणजे तालुक्यातील नेटवर्किंग हे दक्षिण उत्तर पूर्व पश्चिम या सगळ्या बाजू एक चांगल्या पद्धतीनं भक्कमपणाने या ठिकाणी सगळ्याला दळणवळणाच्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीनं होतील. शिवाय 186 कोटीचा रस्ता जो कर्जाळ कात्राळ उजंती कोट निंबोनी आणि आपल्या नंदेश्वर पासून त्या ठिकाणी निघणारा पुढे गोनेवाडी रेल्वे चिंचाळे आणि त्या मेन हायवेला हा मिळणारा 186 कोटीचा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून या रस्त्यामुळं बऱ्याचशी नेटवर्किंग आपल्याला सोपं जाणार आहे. भले सोलापूरला इकडे जायचं असेल किंवा कर्नाटकात विजापूरला जायचं असेल, सांगली कोल्हापूर जरी जायचं असेल तर आपल्याला लगेच हुन्नूरमधून असं वळसा घालून जाण्यापेक्षा हा चांगल्या हायवेनं एकदा हायवेला लागलं तर.